मानसिक तणाव धावपळीच्या ह्या काळात आपल्या रोजच्या आयुष्याचा एक भाग बनला आहे. कामाचा दबाव, नात्यांमधील ताणतणाव, आर्थिक चिंता हे सगळं आपल्या मनावर परिणाम करत असतं. पण ह्या तणावावर उपाय आहेत का आणि असतील तर ते कोणते? आज आपल्यासोबत आहेत सायकोलॉजिस्ट योगेश फडतरे. यांचा मानसिक आरोग्य क्षेत्रात अनेक वर्षांचा अनुभव आहे. चला तर मग ऐकूया योगेश फडतरे यांचं मार्गदर्शन.
नमस्कार, मी योगेश फडतरे, सायकोलॉजिस्ट. मी तुम्हाला मानसिक तणाव कसा कमी करायचा याबद्दलच्या काही क्लुप्त्या सांगतो. नंबर एक, मानसिक तणाव ओळखला पाहिजे. जर तुम्हाला मानसिक तणाव येतोय, म्हणजे स्ट्रेस येतोय, असं जर तुम्हाला जाणवत असेल तर करण्याची नंबर एक क्लुप्ती म्हणजे शारीरिक हालचाल, फिजिकल ॲक्टिव्हिटी. रोज आपण किमान तीस ते चाळीस मिनिटे शारीरिक हालचाल करायलाच पाहिजे, ज्यामुळे मानसिक तणाव मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. नंबर दोन, मेडिटेशन किंवा ध्यानधारणा. नियमितपणे ध्यानधारणा केल्यास, श्वासावरती लक्ष दिल्यास, हे व्यायाम केल्यास तणाव कमी होण्यास मदत होऊ शकते. नंबर तीन, पुरेशी झोप घ्या. योग्य आणि पुरेशी झोप घेतल्यास मानसिक तणाव कमी होण्यास खूप मदत होते. आणि नंबर चार, मानसिक आरोग्य व्यावसायिकांचा म्हणजे मानसशास्त्रज्ञ, सायकॉलॉजिस्ट किंवा मनोविकारतज्ञ, सायकॅट्रिस्ट यांची मदत घ्या. तुम्हाला मानसिक आजार नसेल आणि तुम्ही मानसिक आरोग्य व्यावसायिकाची मदत घेतलीत तर एका वेळची फी इतकंच नुकसान होईल. पण मानसिक आजार आहे आणि व्यावसायिकाची मदत घेतली नाही तर मात्र हजारो ते लाखोंचं नुकसान होण्याची शक्यता आहे. तेव्हा वेळेत किंवा वेळेच्या आधी मानसिक आरोग्य व्यावसायिकाचा सल्ला घेणं हे अत्यंत उपयुक्त ठरेल. धन्यवाद.